नमस्कार, मी Sharad Sadvilkar. आज मी देवळे गावातील बंड्या शेठ परशेटे यांच्या हॉटेलमधून बोलतो आहे. त्यांची मिसळ फेमस आहे. बंड्याची मिसळ ही सगळ्यांना आवडते, गावातील लहान थोर तसंच मोठ मोठमोठे राजकारणी त्यांच्याकडे येऊन गेलेत. माजी मंत्री माजी मंत्री रवींद्र मानेसाहेब, माजी आमदार सुभाष बनेसाहेब, तसेच भैया शेठ सामंत असे हे आमचे गेल्या पन्नास वर्षापासून आमच्या देवळ्यातील खवय्यांची जिभेचे चोचले हे बंड्या परशेटे पुरवत आहेत.
मंत्री हां खासदार माने सामंत
हे हॉटेल साधंसुधं आहे, सुटसुटीत आहे, पण स्वच्छता एक नंबर. या हॉटेलची मिसळ, कांदा भजी व बटाटा बटाटा वडा यांची चव अप्रतिमच आणि चहासुद्धा छान असते त्यांची आणि एकदम रिझनेबल भावात. मला वाटतं चाळीस रुपये मिसळ आहे, तीस रुपये भजी, सात रुपये चहा, सत्याहत्तर ऐंशी रुपयामध्ये दुपारी जेवायला नको एवढं खाऊन गेला माणूस तर. एवढं चीप अँड बेस्ट त्यांचा नाश्ता असतो. आता त्यांच्या आपण भजी मिसळचा आस्वाद घेऊया. त्याचं सगळं आता मी पहिला मिसळ पावचा आस्वाद घेतोय. लिंबू आहे का? लिंबू
नसेल लिंबू नसेल. हो, लिंबू नाही ना फोडा एखादा चुकून.
हे अशी चांगली सजवायची. पहिला घास मी मिसळचा घेतोय. लिंबू आलं, तिखट थोडीशी झणझणीत असते. लिंबू असेल तर थोडं सॉफ्ट होतं.
कशी वाटली मिसळ?
एक नंबर. हे चाळीस वर्ष गेली आम्ही खातो. चाळीस की पन्नास, किती?
चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष. हे हे म्हणजे ही तिसरी पिढी आहे.
हे तिसरी पिढी
त्याच्या वडिलांपास वडील नाही, वडील आजोबा
आजोबांपासून. आजो साधारणतः आता ह्या आपलं हॉटेल हे तर तिसरी पिढी आहे. माझ्या आजोबांपासून हे हॉटेल इथे चालू आहे. आजोबांनंतर माझे चुलते चालवत होते, त्याच्यानंतर माझे वडील चालवत होते आणि माझे वडील मी लहान असतानाच एक्सपायर झाल्यानंतर, माझे वडील एकोणीसशे पंच्याऐंशीला एक्सपायर झाल्यानंतर मी, माझी आई, माझी मोठी बहीण यांनी हा धंदा तसाच चालू ठेवला.
नंतर वडील चालू.
साधारणतः मी आठवीत नववीत गेलो होतो आणि नववीपासून मग मी या धंद्यातच रुळलो.
आणि आता गेली साधारणतः चाळीस वर्ष हा धंदा आम्ही सांभाळतोय आणि यात मला मोठी आईची फार मोठी साथ ह्या धंद्यात मिळाली. म्हणजे आईमुळेच हे सगळं सगळ्या गोष्टी शक्य झाल्या. चंद्रकांत पडवळ, त्याच्यानंतर आमच्या तालुक्याचे आमदार माजी मंत्री रवींद्रजी माने, तसेच सुभाषजी बने, त्यांचे बंधुराज बारक्याशेठ बने मुद्दाम आवर्जून येतात. तसंच आता आताचे नवीन आमदार भैयाशेठ सामंत हे गेली दहा पंधरा वर्ष माझ्याकडे अधूनमधून मिसळ खाण्यासाठी येतात. रत्नागिरीतले काही प्रतिष्ठित व्यक्ती आहेत की त्या कधी ना कधी फोन लावून इथे मिसळ खायला येतात. वकील आहेत, आकाशवाणीची काही मित्रमंडळी आहेत.
अधिकारी.
त्याच्याशिवाय रत्नागिरीतले काही व्यापारी मुद्दामून कोल्हापूरला वगैरे जात असतील तर आतमध्ये तीन किलोमीटर आतमध्ये येऊन ते माझ्याकडे मिसळ खाण्यासाठी येतात इथे. परत आणखी देवरुखची काही मित्रमंडळी आहेत, ती यांच्यामुळे इथे मुद्दाम मिसळ खाण्यासाठी फोन करून येतात. साधारणतः सातला दुकान आम्ही उघडतो आणि आठ वाजल्यापासून आमचं हे सुरू होतं. आमचा साधारणतः गर्दीचा टायमिंग नऊ ते साधारणतः साडे अकरा बारापर्यंत असा गर्दीचा टायमिंग असतो. आणि साधारणतः शिमगा, गणपती आणि मे महिना हे मुंबईवाल्यांची चाकरमान्यांची फार मोठी वर्दळ असती आणि त्यावेळेला आम्हाला म्हणजे बोलायला पण वेळ मिळत नाही अशी आमची परिस्थिती असती.
गणपती आणि मे महिना.
हं,
प्रचंड गर्दी असती आणि मुंबईवाले आवर्जून चाफोली, मेघी, देवळे, जंगलवाडी ह्या चार गावातले तर असतातच असतात, पण त्याचबरोबर नाणीज, करंजारी, घाटिवळं इथेही माझ्याकडे मुद्दाम आवर्जून येणारे, दाभोळं ह्या गावातून येणारी माणसं असतात की जी मुंबईहून आली की ती मुद्दाम माझ्याकडे फक्त मला भेटण्यासाठी आणि मिसळ खाण्यासाठी येत असतात. इथे
बंड्या काकाचं एक वैशिष्ट्य, कोणी आला म्हणजे ओळखीचा असो नसो, ओळखीचा नसेल तर ओळख काढणार स्वतःहून, आणि ओळखीचा असेल काय रे केव्हा आलास, त्या समोरच्या माणसाला ना एकदम भरून येतं. मला एवढ्या मोठ्या शेटने विचारलं केव्हा आलास, त्याच्यातच तो गार होता अर्धा.
हं.
आणि परोपकारी माणूस, मनमिळावू आणि परोपकारी हा त्याचा मोठा गुण आहे.
मनमिळाऊ.
मला तर मी सांगतो आमच्या गावात त्याच्या एवढा परोपकारी माणूस नसेल.
स्टाफ म्हणजे माझा तो भाऊ असल्यासारखाच लहानपणापासून माझ्याबरोबर वावरतो.
तिकडे मार,
तो दीपक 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 गुरव उर्फ बाबू गुरव हा हा माझ्याबरोबर लहानपणापासूनच माझ्या भावासारखा तिथे राहिला आहे.
हात जोड.
तर आम्ही आमच्या घरातला समजून वावरतो, कामगार असा नाही. हा,
हं, हं, हं.
मिसळ आहे, कांदा भजी,
आमच्याकडे मिसळ आहे, कांदा भजी, मिसळ आणि भजी ह्याच दोन गोष्टी फेमस आहेत आमच्याकडे.
हं.
पूर्वी आई आई असताना आम्ही शंकरपाळी, शेव, रवा लाडू, बुंदी लाडू हे करत होतो, पण ते आता कालबाह्य झालं. आता मिसळ, भजी ह्याच गोष्टीवर हे आहे आणि चहा.
चहा सुद्धा छान असते त्यांची एकदम. त्यांची रेसिपी आहे ना, माझ्या मिसेसने त्याला विचारून घेतली ती, पण ती ती बंड्याची मिसळ, ती बंड्याची मिसळ ती कोणालाच दुसऱ्याला जमत नाही. हे विषय. हा हा. मी मागे ह्या बंड्याच्या मिसळवर एक आर्टिकल लिहिलं होतं फेसबुकवर, त्याला उदंड प्रतिसाद मिळाला. म्हणूनच मी म्हटलं परत एकदा यु हा यूट्यूब व्हिडिओ बनवूया.